नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट आणि ही अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून. हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या 72 तासात राज्यातील या भागात होणार आहे जोरदार पाऊस आणि गारपीट. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची मोठी अपडेट आहे की येत्या 72 तासात राज्यातील या भागात होणार आहे जोरदार पाऊस आणि गारपीट. मग येत्या 72 तासात राज्यातील कोणत्या भागात होणार आहे जोरदार पाऊस आणि गारपीट, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 72 तासात राज्यातील या भागात होणार आहे जोरदार पाऊस आणि गारपीट. मग येत्या 72 तासात राज्यातील कोणत्या भागात होणार आहे जोरदार पाऊस आणि गारपीट, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट काय आहे जाणून घेऊया. काय या असणाऱ्या अपडेटमुळे आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या खेड्यात, आपल्या वाडी वस्तीवर होणार जोरदार पाऊस आणि गारपीट समजून तर घ्या. बघा मित्रांनो, हिमालयाच्या पश्चिम भागाकडून येणार वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे येणारा पश्चिमी विक्षोभ याची तीव्रता वाढली आहे. शिवाय देशाच्या दक्षिण भागामध्ये उष्णता वाढली आहे आणि मध्य भारतामध्ये पश्चिमेकडून येणारे वारे आणि दक्षिणेकडची उष्णता यांचं मिश्रण झाल्यामुळे अशी एक प्रणाली निर्माण झाली आहे.
की ज्या प्रणालीमुळे आता महाराष्ट्राच्या असणाऱ्या काही भागात जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये खास करून विदर्भातील 11 जिल्हे, ज्याच्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, अकोला, वाशिम, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ या 11 जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस आणि कुठे कुठे गारपीट होण्याची शक्यता आहे. सोबतच मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, जालना व बीडचा काही भाग इथेही ही शक्यता आहे. उरलेली जिल्हे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि लातूर इथे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. इतर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे पाऊस तर कुठे कुठे गारपीट सुद्धा दिसू शकते. आणि येत्या 72 तासामध्ये ही तीव्रता याची वाढणार आहे आणि यामुळे येत्या 72 तासामध्ये पाऊस पडू शकतो, गारपीट होऊ शकते. याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे येत्या 72 तासात राज्यामध्ये विजा कोसळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शेतातील काम दुपारच्या नंतर आभाळ आला तर 100% थांबवा. शेळी कुठं चारायला नेत असताल शेळी पालक बांधवांनो, मेंढ्या कुठं चारायला नेत असताल मेंढी पालक बांधवांनो, आणि गुरंढोरं कुठं नेत असताल माझ्या शेतकरी मित्रांनो, तर एक सांगतो, दुपारच्या नंतर अजिबात शेळ्या मेंढ्या गुराढोरांना सोडू नका येत्या 72 तासापर्यंत. आणि शिवाय मित्रांनो दुसरी गोष्ट लक्षात घ्या, आभाळ आलं तर मोबाईल बंद करा, विजा कडाडू लागल्या की झाडाखाली थांबू नका, कारण जीव सुखी तर सगळं सुखी मित्रांनो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या जीवापेक्षा जास्त काहीच नाही. दिसलं आभाळ आणि कडाडली वीज की 100% काम थांबवायची, गोष्टी लांबवायच्या आणि जीव वाचवायचा, कारण तुमचा जीव तुमच्या घरच्यांसाठी लाख मोलाचा आहे. आजच्या या व्हिडिओमधून मला फक्त एवढं सांगायचं की येत्या 72 तासात पाऊस पडणार, गारपीट पडणार सगळे सांगतील, पण तुमचा जीव वाचवायचा हे लक्षात ठेवून शेतातली कामं करा. आपल्या ज्वारीची कापणी करा, हरभऱ्याची कापणी करा, ज्वारीच्या वळ्या रचा, पण जीव धोक्यात न घालता. तर मित्रांनो ही कळकळीची विनंती की येत्या 72 तासात जोरदार पाऊस, गारपीट, विजा कोसळण्याची शक्यता आहे, जीव जपून कामं करा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.